अरे दीदी ठीक आहे,
चीटर माझा हळू उभारायला लागल. दुखायचा एवढ्या जोरात मारते. वरून नको, खालून मार.
Wow. Get
hello friends, मी आहे तुमची लाडकी महिमा. एवढ्या दिवस मी Video नाही बनवला आता, कारण की दोन तीन दिवस झाले. आ- आजपासून मी रोज Video बनवणार. आज आहे रविवार. आम्ही रविवारच्या बाजारातून आहे ना तिकड आणले होते. हे बघा मित्रांनो, हे बघा तिकड आणले आणल्या हिने तिकडची वाटूळ वाटुली लावली. हे बघा, एवढे तिकड बुकला लावले, एवढे तिकड सोप्याला लावले. हे आता हिच्या तोंडाला पण लावायला पाहिजे. मित्रांनो, आम्ही आहे ना बाजारातून Dori Udi आणली होती. हे बघा, इथं ही Dori Udi. थांबा, मी तुम्हाला खोलून दाखवते. हे बघा, अशी आहे. आता बघू आमच्या तिघांपैकी, हिला तर Dori Udi नाही ना, आमच्या दोघांपैकी कुणाला Dori Udi मारता येते बघूया. पहिल्या म्हणतात कुठे हिला?
एकच साडे दोन
एका जागेवर मारायची असते तर पुढे पुढे झालंय. मार.
तीन
चार, पाच, अरे सहा. आता माझी बारी दे. सहा सहा टाइम. आता मी कशी मारते मित्रांनो, चला बघूया. एक, दोन, येते, तीन,
येत नाही. करून दाखव. उडी मार ना, असं का करते?
चार, पाच, सहा, सहा सहा. मित्रांनो, कोणाला चांगली Dori Udi मारता आली कमेंट मध्ये सांगा. मित्रांनो, हे बघा, यो काय बोलतोय की दीदीला दोरी उडीच मारता येत नाही, कशी पण मारते.
हा मग तुला येतच नाही. मित्रांनो, तुम्हाला आमच्या दोघांपैकी कुणा कुणी जास्त उडी मारली अजून चांगली कमेंट मध्ये सांगा. हिला काही येत नाही, खरंच तुला येत नाही बटनी येत.
आता मित्रांनो, हे दी कशा दोरी उड्या मारल्या, आला बरा मोठा Dori Udi मारल्यावाला. अजून मित्रांनो, मी मित्रांनो ही मला मोठी बोलते. अजून मित्रांनो, मी एका फॅमिली मेंबरला घेणार आहे, एका नाही दोन दोन आहेत. आपण त्यांना बोलूया की ते माझ्या बरोबर चॅलेंज करणार का Dori Udi मारण्याचं. चला.
हे बघा, हे आहे ते दोन मेंबर, मम्मी आणि मोठे मम्मी. तुम्ही माझ्या बरोबर चॅलेंज करणार का दोरी उडी मारायचं?
नंतर करतो आम्ही हा. आता जरा काम आहे, आम्ही नंतर करतो तुमच्या बरोबर, दोघांबरोबर, तिघांबरोबर. हा? आता तर करा तुम्ही लोक, नंतर येऊ आम्ही.
दीदी, आपण एक चॅलेंज करूया का? एक चांगला बालकी, अजून तू दोन्ही धरणार, अजून तू गोल गोल फिरव, मी उड्या मारतो. ठीक आहे, डन. बालकी धर खाली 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 खाली.
मित्रांनो, तो बोलतोय की असं गोल गोल उडवायचं, अजून तो दोरी उड्या मारणार. तो असं मारू शकतो का? मला येईल.
बघूया. ए, एवढं फास्ट.
हा, मी फास्टच करणार, आउट होणार.
ए, खाली खाली खाली. Oh my God.
मार ना घाबरत.
अय्या, एक लावून. Oh my God. ए, तू दीदी कडे पास का?
बाबू, हात नाही ना दुखत? नाही तर हात दुखायचा एवढ्या जोरात मारते.
ओ.
वरून नको, खालून मार. मित्रांनो, यो चीटिंग करतोय, वरून मारतोय. थांब, आता तू मार, आता मी मारते.
आता बघूया मित्रांनो कोण दिसतंय.
अरे एवढ्या वरती कसं काय?
हम्म. पिलू खाली घे, चल. आता आम्ही वरती घेणार, बघ काय करते.
अह, एवढ्या वरती कसं?
योला वरती काय? Out out.
अहो खाली बस.
यो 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 आउट आउट. यो यो यो.
चल तू मार, आता बालकी मारते. बाबू मार.
चलो
मग तू त्या साईडून पकड, त्या साईडून पकड. अरे त्या
मेंटल, चल मार. ए आलो ना घरी. अरे होती वरती घे. ए तिथे करते.
आहा. चीटर आता हळू उभारायला लागल.
आता काय करणार? आता काय करणार?
तू कर की वरून घेत्यात.
हा, आता म्हणू ना.
बाबू खाली बसायचं,
होड होड डोन डोन डोन.
जरासं वरती घ्या.
आता घे, आता योला वरती. हे घे आता
आता तू मार एवढ्या वरती, फक्त खालून नाही जायचं, खालून गेलं तर आउट होणार.
खाली घे जरा आता.
नाही, एवढ्या वरती
अरे अजून खाली घे ना जरासं.
मग एवढं. अरे हात नाही धरायचा तिथं. चला आता तू धर. मित्रांनो, आता आमचं झालं. आता बाल दोरी उड्या मारणार. बघू बालाला येतंय का.
हे घे घे.
ये
हा हा.
मार मार.
मार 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 मार.
आ, पुढं येल, पुढं येल, लागल तिथं.
लाग.
पाप चालले.
आई
मार. तू मार.
दर्पक दर
तू मार. अगं तू मारायचं. मित्रांनो, ही नुसती बोलते की असं कर, असं कर.
माझे आई.
थांब, बाबू तू मारायचं. तू मार. आता ते झालं ना, आता तुला मारायचंय.
आले दिदी.
जा ना. ठीक आहे, घेते.
What?
काय ह्याच्यामध्ये कोण उडी मारतंय? असंच नुसतं करायचं. मित्रांनो, आता आम्ही आणते एका मोठ्या माणसाला Dori Udi मारायला.
Yeah.
ते आहे आई.
चलो गेट खोलो, गेट खोलो,
थांब थांबा, थांबा, द्या द्या, दे दे दे. आता आई दोरी
गेट खोलून
अगं कशी मला येईल ग?
उडी येईल येईल.
करून दाखवायची.
बघ असं मारायचं. हा? दोघांशी.
Wow!
हो, बघ.
Get it.
बघ, बघ, इकडे बघ.
हो.
ये, ये, ये. माझा पाय मोडून पडला.
असं
आयुष्य
आई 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 आई, तू हल्लो हल्लो नको, मला जोरात जोरात मार.
छान मारायची ना, दोघी मारू आपण. हा. बघ, बघ.
अशी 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 रे.
आयुष्य. चला चला चला, सोड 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 सोड.
आई आहे ना, बालाला शिकवते.
हा या, ये पुढे पुढे.
दोघी एक साथ मारते.
आयुष्य छान आहे ना, मस्त मारायची थोडी अशी.
दोघींना येत नाही.
आता दोन एवढे घ्याऊ जोर होत. आयुष्य मार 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 मार.
<laughs> अगं बाबू, आईने अशी दोरी आणली ना तर उडे.
आता तू आता बा- बाळाला शिकव. हा शिकव बाळाला. बाळा तू उडी मार.
बाबू पाय काढ.
हा दीदी मारताना.
बाबू, मी तेव्हा वन बोलली ना तेव्हा उडी मारायची, ठीक
वन
हा
आहे?
One two three Start.
one. अरे
हा बोला बोला बोला. हा मारा उडी.
पाय काढ, पाय काढ.
काय काय
वन बोलली तर तेव्हाच उडी मारायची.
अशी वन
वन. बाबू किती टाइम सांगितलं, वन बोलली तर तेव्हा उडी मारायची.
टू.
वन बंद झालं. मित्रांनो, आईने Dori Udi कशी मारली बा मारली कमेंट मध्ये सांगा. मी बांधली बोलली.
अं, आई हो, डबा मारते मला.
आई हल्लू हल्लू मारते.
हं?
मित्रांनो, मला काय येत नव्हतं, कारण की पहिल्यांदाच दोरे उड्या आणले, तर अजून आमची काय प्रॅक्टिस पण नाही झाली ना.
दे असं या पिवले आहेत. अजून मित्रांनो, तुम्ही ही Video तर बघता, नवीन नवीन Video बघता, पण जुनीच नाही बघत. जुनी पण बघ जावा. मी किचन मध्ये चिकन बनवला होता, चहा बनवला होता, अजून गुलाबजामुन पण बनवला होता. अजून लय Video आहे, त्याला लाईक करा हा. आणि या व्हिडिओला पण लाईक लाईक करा. आम्ही रोज नवीन नवीन Video बनवणार. अजून चॅनलला सबस्क्राईबच करत नाही, ते पण करा हा. आता आपण नंतर भेटूया पुढच्या Video मध्ये. आता दोन मिनिटांनी बारकी पण येईल.